नमस्कार, मी amitmalgave. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजना ही नवीन योजना सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेण्यात आलेला आहे. तसे मित्रांनो, ज्या काही पात्र महिला होणार आहेत यांना महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, अर्ज कुठे करायचा आहे, पात्रता काय असणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि नियम अटी काय असणार आहेत आणि मित्रांनो याबद्दलचा जी आर देखील आलेला आहे. तर याची संपूर्ण अशी माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी जी आर बघितला तर दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण असा जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची जो निर्णय आहे याला मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये जर बघितले तर महाराष्ट्र राज्यातील महिलांना ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी जी आहे अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतके आहे. मिस्त मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेच्या प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी सांगितण्यात आलेले आहे. मित्रांनो, शासन निर्णय जर बघितला तर राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे व कुटुंबातील त्यांची निर्वाहक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे आहे याला मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या योजनेचा जर जर तुम्ही उद्देश बघितला तर या ठिकाणी राज्यातील महिलांना व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे हा ह्या योजनेचा उद्देश आहे. तसे मित्रांनो, त्यांच्या आर्थिक स्थैर्य जे आहेत व सामाजिक पुनर्वसन करणे या ठिकाणी योजनेचे उद्देश आहे. तसे मित्रांनो, राज्यातील महिलांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, तसे मित्रांनो राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, तसेच मित्रांनो या ठिकाणी महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले मुलांच्या आरोग्य व पोषण परिस्थिती जी आहे ही सुधारणा करण्यासाठी ही योजनेचे जे योजनेचे जे उद्दिष्ट आहे हे या योजनेमार्फत सिद्ध करण्याची या ठिकाणी ही योजना सुरू करण्याचा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, स्वरूप या ठिकाणी कसे असणार आहेत तर मित्रांनो या ठिकाणी पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरित या ठिकाणी सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. मित्रांनो, योजनेचे जर लाभार्थी या ठिकाणी बघितले तर कोण पात्र असणार आहे, या ठिकाणी वयाची अट काय असणार आहे, या ठिकाणी आपण बघितले तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्षे वयोगटातील विधवा असेल, विवाहित असेल, घटस्फोटित असेल, परित्यक्ता आणि निराधार महिला असतील या महिलांना या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो या ठिकाणी वयाची अट तुम्हाला सांगितण्यात आलेली आहे की वयाची अट एकवीस वर्षापासून तर साठ वर्षापर्यंत ह्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी योजनेची जी लाभार्थ्यांची पात्रता आहे ही पात्रता आपण या ठिकाणी बघणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ह्या योजनेसाठी आवश्यक असणारी पात्रता आपण बघितली तर ला लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. यातील विवाहित व विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता व निराधार महिला असणे आवश्यक आहे. तसे मित्रांनो किमान वयाची अट असणार आहे हे एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत ह्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. मित्रांनो सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांकडे बँक खाते असणे आवश्यक आहे. तसे मित्रांनो लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण पात्रता देण्यात आलेले आहेत. ह्या जर तुमच्या पूर्ण असतील तर तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो अर्ज कुठे करायचा आहे हे पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काय काय कागदपत्रे आवश्यक असणार आहेत तर या ठिकाणी सर्वात प्रथम योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. मित्रांनो या ठिकाणी लाभार्थ्याचे आधार कार्ड आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला आवश्यक आहे. स-, मित्रांनो सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. तसे मित्रांनो बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. तसे मित्रांनो या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक असणार आहे. रेशन कार्ड आवश्यक असणार आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तींचे पालन करण्यासाठी हमीपत्र देखील आवश्यक असणार आहेत. तर मित्रांनो हे महत्त्वपूर्ण असे कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करावा करण्यासाठी लागणार आहेत. हे अर्ज करण्यासाठी तुम्हाला हे कागदपत्रे लवकरात लवकर काढून घ्यायचे आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अर्ज करण्याची प्रक्रिया जर आपण बघितले तर योजनेचे अर्ज पोर्टल तसेच मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील काही प्रक्रिया देण्यात आलेल्या आहेत. जर मित्रांनो या ठिकाणी पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो या ठिकाणी जर काही महिलांना हे अर्ज करता आले नाही तर तुम्ही आपल्या गावाच्या ज्या काही आशा सेविका आहेत, अंगणवाडी केंद्र आहेत, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय आहेत, त्यामध्ये नागरी सेवा केंद्र आहे, ग्रामीण सेवा केंद्र आहे, आदिवासी केंद्र आहे, ग्रामपंचायत असेल, वार्ड असेल, सेतू सुविधा केंद्र असतील, अशा ठिकाणी तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून त्यांच्याकडून घेऊ शकता. तर मित्रांनो या ठिकाणी काही याद्यांचे प्रकाशन कशा प्रकारे होणार आहे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितले तर अर्ज सुरू होण्याची दिनांक जो आहे हा मित्रांनो या ठिकाणी अर्ज प्राप्त सुरुवात जो जी होणार आहे ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे आणि जी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत हे अर्ज करू शकता. तसे मित्रांनो तात्पुरती यादीचे प्रकाशन या ठिकाणी जर करण्याचे बघितले तर सोळा जुलैपासून होणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे ज्या तुम्ही अर्ज केलेले आहेत हे यादी हे अर्जांची पडताळणी होऊन तुमची जी लिस्ट काढली जाणार आहे ह्या लिस्टद्वारे तुमचा तुम्ही पात्र आहेत की नाही हे हे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्याच्या मित्रांनो जसे काय जसे जसे आपल्या ह्या लिस्ट लागायला सुरुवात होतील तसे तसे आपण व्हिडिओच्या माध्यमातून लिस्ट कशा प्रकारे बघितल्या जात आहे याचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून घेणार आहे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. आणि मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.